श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने महाशिवरात्री उत्साहात साजरी. अखंड सेवेचे 25वे वर्ष. देविदास शर्मा. खामगाव स्थानिक सतीफैल भागातील श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा दिनांक 26 फेब्रुवारी 2025 बुधवार रोजी महाशिवरात्री निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सामाजिक व धार्मिक कार्यात सदा अग्रेसर असणारे मंडळाचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष देविदास उर्फ मुन्नाभाऊ शर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली मागील 25 वर्षांपासून अनेक धार्मिक व सामाजिक उपक्रम निस्वार्थ अखंडपणे सुरू आहेत. सकाळी 9 वाजता ओंकारेश्वर मंदिर येथे सामूहिक अभिषेक करण्यात आला व नंतर हर हर महादेवाचा गजर करत भाविक भक्तांना आलू, चिप्स पाकिट व केळाच्या प्रसादाचे वाटप करण्यात आले. रात्री 8 ते 11 श्री वीर हनुमान मंदिरात भजन, 11 ते 12 नामस्मरण, नंतर 12 वाजून 30 मिनिटांना ओंकारेश्वर मंदिरात सामूहिक अभिषेक करून पूजन, मंत्र जाप करून महाआरती करण्यात आली. नंतर प्रसाद वाटून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष गणेशभाऊ माने, समाजसेवक नरेंद्रभाऊ मावळे, ज्येष्ठ लक्ष्मणराव गाडे, संजय मोहिते, सुभाष शेडकी, महेंद्र पाठक, DR Galande, Vikas Chavan, भजनी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देविदास शर्मा, महेंद्र मावळे, सचिन केवारे, गोविंद कडवकर, विनोद सुकाळे, दिलीप झापर्डे, अरुण कडवकर, नागोराव अवतार, आकाश खरपाडे, लालाजी सांगडे, गंगाधर पवार, राजू चव्हाण, सुनील मोटे, दादू अंधारे, श्याम आंबेकर, सागर वनारे, जसबीर सिंग चव्हाण, सूरज यादव, ओम अंधारे, अशोक आनंदे, अशोक मोरे, सागर सुंबळकर, गजानन केवारे, रमेश लोढे, सुदाम पाडोळे, शरद सुकाळे, सुशीला आवलकर, आशा अंधारे, संगीता मावळे, पर्वता सुकाळे, मंगला बावस्कर, जया सुकाळे, शकुंतला ढवळे, संगीता देशमुख, जयश्री झापर्डे, मुन्नी चव्हाण, आरती सुकाळे, सिंधू सुकाळे, अनिता पाडोळे, विद्या कापले, उषा शर्मा, मानवी शर्मा, जान्हवी शर्मा, आराध्या ढवळे, जान्हवी डोंगरकर, रेखा मुळीक, ज्योती मुळीक, कल्पना भरावे, कमल माने, सुलोचना फंड व परिसरातील नागरिक, मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते. याप्रसंगी शेकडो भाविक भक्तांनी प्रसादाचा लाभ घेतला. मंडळाच्या वतीने वृक्षारोपण, रक्तदान, गोरगरिबांना भोजन वाटप, ब्लँकेट वाटप, पक्ष्यांच्या करिता पाणी पात्र वाटप, रक्तदान असे अनेक उपक्रम वर्षभर राबविले जातात, अशी माहिती श्री सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाच्या वतीने देण्यात आली. न्यूज 9 वन मराठीसाठी.
सुरवरवंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.